सकाळ झाली, सकाळ झाली आणि साऱ्या सृष्टीला जाग आली. ह्या फुलांचा सडा बघा. आणि सकाळ सकाळचं आजचं हे वातावरण. संडेला सुट्टी घेऊ नका पावसांनो, पडा जरा पडा. मोरांची केकावली. राम राम. चला नमस्कार मंडळींनो, आपण जाऊ आता बाजारला आणि बाजार बघूया. तुम्हाला भाजी मेथी शेपू सोडून सगळं घ्यायचं. 2-3
फ्लावर, कोबी.
हां बघू ना तिथं आता. जत्रेची तयारी आत्ताच चालू. जत्रेची तयारी.
डेकोरेशन नाही, हेच आहे, उड्या मारायचं ते.
हां, कशी दिली हो मिरची?
15 रुपये पावशेर, 20ला अर्धा.
15 का? हां, मिरच्या आहेत तशा. मला फक्त सांगा, हे मिरच्यामध्ये चांगली मिरची कशी ओळखायची खायला?
मिरची सगळी चांगली, तुम्हाला तिखट लागायची का?
हां, तिखट लागली तर अशी ना, लवंगी टाईप अशी.
हीच मिरची.
हां हां, अच्छा, ही लवंगी मिरची.
निवार मिरची.
यानी ह्या तिखट असतात, थोड्याच टाकायच्या पण मग बरोबर राहते. हा शेतकरी, हा माहिती ना. पण तुम्ही कुठून आले?
इथलेच गावात.
हा ना, मग मी पण इथलीच आहे ना. हां, कपड्यांचा बाजार सुद्धा इथे येतो. कपड्यांचा बाजार कसे दिले हो हे कपडे इकडचे, पॅन्ट वगैरे?
प्लाझो का? प्लाझो 100 रुपयाला आहे ना.
हो का?
प्लाझो धोती 100-100 रुपयाला.
आणि हे ड्रेसेस वगैरे?
ही ड्रेस 200 रुपयाला आहे.
हां, आणि तुम्ही कुठून आले?
मी चांदे कसं
हां, आणि दर आठवड्याला येतं?
हां, दर
प्लाझो 100-100ला छान आहे ना.
प्लाझो 100ला, धोती 100ला.
मला माहिती नव्हतं हे इथं असं म्हणजे कपड्यांचा पण बाजार असेल म्हणून मी लई दिवसात ना आली. हां,
आडनाव काय तुमचं?
हा पण कपड्यांचाच बाजार आहे ना? हा का? रेडीमेड ब्लाऊज का?
बाहेर शिवायला वेळ नाही आहे.
अयो अयो अयो, मग आपला बाजार तर लईच लगेच संपन्न झाला. इथं हे पण आहे, ओढणी पण आहे ना, ओढणी वगैरे सगळं.
सगळं सगळं ओढणी आहे, टॉप आहे, आतले कपडे आहे, पटियाला ड्रेस आहे, डायरेक्ट तुमच्या अंगावर.
पटियाला पण ड्रेस आहे का? कसे दिले पटियाला ड्रेस?
पटियाला माहिती XXL शिल्लक आहे सध्या.
हां हां हा, म्हणजे अजून बाजार हे अजून बाजार मांडायचा आहे असा.
ते पण आहे.
आणि इथं भाजीपाला आहे. तुमचं आहे का? नाही का? आणि गाडी आली भेळमध्ये, भेळवाली डायरेक्ट इथं. बटाटे घ्यायचे. कसे दिले हो बटाटे? 50 रुपये. नाही, 1 किलो द्या.
हो चला ना. हो.
1 किलो बघू किती जास्त भरले तर मग. छोटे छोटे हा, थांबा व्हिडिओ घेऊ ना.
घ्या.
<laughs>
चांगलं आहे.
आपले चॅनल आहे, चॅनल तुम्हाला बघायचं असेल तर मग यूट्यूबला बघा.
हा.
किलो भरपूर झाले बरं का. कोणते चांगले बटाटे कसे समजायचे?
हे काही एक खराब
नाही नाही, आता ते खूप नवीन प्रकारचे पण निघाले ना ते.
तीन प्रकार आहे.
हा,
काही गोड लागते, काही चांगले लागते.
हे कसे लागतात मग
हे गोड नाही लागणार खायला चांगले.
हे? हा का? आणि ते एकदम नवीन नवीन निघतात, त्याचे साल एकदम हे राहते.
ते सगळ्यात भारी खायला, ते सगळ्यात भारी.
हा, ते सगळ्यात भारी का?
नवे राहते ना सुरुवात आपले.
हा हा हा, मला वाटलं जुने चांगले, जुने चांगले मला वाटलं.
नवे सगळ्यात भारी, पण मग ते आता हे वर्षभर आपल्याला हेच राहते ना, ते 2च महिने फक्त.
हा हा का?
हा, तेच बटाटे स्टोअरला ठेवले का तेच.
हा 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 बाजार आहे ना हा खरा म्हणजे कुठं भरतो? मंदिराच्या समोर. पण आज आहे ना हा बाजार इथं भरू राहिलाय, कारण आपल्या इथं सप्ताह भरणार आहे त्याच्यासाठी. तो मिरची, काकडी, तिकडं कारली. हो, 10 लय होईल, मला 5च दे. हा बस, हा, कारण ते उठणार पण नाही. शिमला मिरची कशी दिली हो? 20ला पावशर. पावशर पावशर लई जास्त होईल. आत पाहुणे भेटत का?
भेटेल ना थोडीशी, दोन.
द्या ना. आणि इकडं आहे ना, इकडं खाऊचा बाजार. हा बस दिले.
कारली 20ला पावशेर.
कारली कशी चांगली ओळखायची हो?
हिरवे बारीक.
हिरवे आणि बारीक. काकडीमध्ये काकडी कशी ओळखायची चांगली?
काकडी हिरवी.
हिरवी चांगली ना? हे असे काटे काटे असतात ही चांगली ना?
हा.
ही असे जे असं असतात ना ती कवळी कवळी, म्हणजे असं समजायचं. असं काय नाही, ही सगळी चांगली. हा बाजार खरं म्हणजे इथं नव्हता भरत, पण बाजार हा आता फक्त 2 आठवडे इथंच भरणार आहे. इथं हे कुठे गेले हो? मुळा वगैरे पण आले.
सुपर काकडे सोडून गेले.
कशी दिली शेपू?
शेपू 20 रुपये.
हां, हे कसे दिले?
20 रुपये द्या.
हां, घेऊन तुझं. हे सगळे वाती वगैरे सगळे हे मी तुमच्याकडनं घेतलं होतं ना, अगरबत्ती त्या माग सगळं इथं घेतलं होतं, आठवलं का? दोडकी कशी दिली हो दोडकी? मावशी, ताई, दोडकी कशी दिली? 10ला पावशेर का? द्या बरं पावशेर. ही भाजी कोणती हो? आंबट चुका ना?
आंबट चुका वेगळा राहतो, आंबाडा वेगळा राहतो.
आंबाडा वेगळा राहतो, आंबट चुका वेगळा. शेपू वगैरे, पालक. बया, तू हे घेऊन आली का ग विकायला? अंडे दो. <laughs> बर बर. आता हे पाहे, इथपर्यंत असा बाजार भरलेला आहे. इथून इथूनपर्यंत अजून भरायचं आलेलं आहे. हे एवढंच बाजार ना? हा.
हा, इथं ना ते सप्त्यामुळं ही लोक असे बसलेले.
हा, माहिती आहे ना, सप्ताहामुळेच बसलेले, पण एक दोन आठवडे फक्त ना. सप्ताह झाला का पुन्हा आपल्या आपल्या त्या जागी. तर चला, सध्या दाखवू राहिले ह्या या जागचा आठवडी बाजार आणि नंतर तिकडे बसला ना, मग तिकडे दाखवते. तिकडे पण असा फुल भरलेला जातो, तिथे छान वाटतं. आता सध्या जरा थोडंसं <laughs> हे जरा हे वाटतं, म्हणजे गर्दी नाही वाटत. इथं मसाले वगैरे सुद्धा येतात. आता बंदच चालू होतं. हा बाजार चालू आहे. तुमचा कुठं आहे? तुम्ही नाही आणले आज? पण आता श्रावण महिन्यात कोण घेणार आहे?
हा ना, श्रावण महिना त्यामुळं.
हा? नाही ना, श्रावण महिन्यात कायचं कोण खातं? हा, हे काय इकडं आणलाय? हे तुमचं आहे का? तुमचं? अरे छान आहे फुल. केवढ्याचं हो?
10चे 2.
पण हे तर तू निघून जाईन ना?
नाही निघणार.
नाही ना?
नाही, ते 10ला गट्टा आहे.
थोडं पूर्ण.
हा.
आणि हे केवढ्याचे?
10चे 2 ते पण.
मग हे एक घेतलं आणि हे एक घेतलं तर
हा, चालेल ना, चालेल.
क्लिपा.
ते पण 10चे 2. पिन आहे छोट्यावाल्या. हे पण 10चे 2 आहे. ही 10ला एक.
ही साडी पिन आहे का?
हा, ही छोटे 10चे 2 आहे.
ही केवढ्याची?
ते 10ला एक आहे.
आता 20 रुपये आज झाले आहे का सुट्टी? आता असते हां? नाही, आता किती घेऊ बाजार?
नाही, तुम्ही काहीतरी घ्यायचं असेल भाजीपाला घ्या
बरं, मग दुसरीकडे जाऊन येते. मग ते कांदे कसे दिले? 50 रुपये किलो. नाही नाही, मुळा कसं दिलं? 10ला 3 आहे का? कोणताही घ्या. द्या बरं मुळा द्या, 10चे द्या. सगळ्यात मुळा चांगला कसा समजायचा? हां, नाही नाही, चांगला कसा समजायचा?
मुळे भारीच आहे.
म्हणजे कवळा जास्त.
कवळेच आहे मुळे.
हां हां, धरा आता.
सुट्टे द्या ना.
कायची सुट्टी नाही ना माझ्याकडं.
मिरच्या घ्या ना मग पावशेर.
मिरची आहे ना.
कोथिंबीर.
कोथिंबीर कशी दिली?
ती बाई तिकडे जाऊन बसली बाई.
का हो मावशी, कोथिंबीर कशी दिली?
कोथिंबीर 10 रुपये.
व्हिडिओ चांगली ना असं जाड?
हा, जर चांगले घ्या तुमच्या हाताने घ्या.
मला असं वाटलं असं पातळ पातळ चांगलं.
धरा 10 रुपये.
नाही, मला मुळ्यामधलं नाही कळत. 10 रुपयाची का द्या ना एकच.
किती घ्यायचे?
चला आता सुट्टे होता का नाही बघू. कांदे ना जसं कापलं ना आतून काळे निघत यावं.
कांदा कापून पाहा तुम्ही, आता आम्ही वापरतोय ना, टाका.
मला माहिती आहे आमच्याकडे कांदे राहायचे. चला घरचे आपले शेतकरी लोक. कुठला होतो मी? इथलेच आहे का? हा का? भेंडी कशी दिली हो? कवळी ना? कशी दिली म्हटले? किलो. हा द्या.
जवळ कसं आहे?
हा चला आता भेंडी पण घेतली. चला आता आपल्याला जे राहिले होते त्यांचे पैसे देऊन टाकू आपण. इकडं वांगी पण आहे, वांगी विचारू. हे घ्या तुम्ही. किती किती?
10 आहे. 20ची आहे का?
20 का?
हो.
कसं काय 20? मी काहीच नाही घेतलं, हेच घेतलं ना.
हा, रब्बल घेतले आणि एक काहीतरी घेतलं होतं.
नाही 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 नाही.
साडेतीन घेतली होती ना? नाही घेतली का?
वांगी कशी दिली हो?
20ला पावशेर.
वांगी गावठी नाही आहे ना?
गावठी आहे.
गावठी ओळखायची सांगा बरं आमच्या प्रेक्षकांना सांगा बरं, जे प्रेक्षक आहे त्यांना.
या बरोबर. हा, हे काय असं कलर असला का ती निळे वांगे असता का ती गावठी नाही राहती. हे निळे पंचगंगा वांगे, हे गावठी वांगे.
नाही पण याला हे काटे नाही ना जास्त.
काटेचेच ती फार हाताले बाय फार उळ झाली काटेनी.
<laughs> कसे दिले?
लय काटे त्याला. 20 रुपये पावशेर आहे.
20 रुपये पावशेर.
हा, लय काटे याला.
पण आम्हाला एवढे पावशेर नको ना, हात पाव दे ना.
मग
चला.
आता
हां, तुमचा आत्ता बाजार आला का?
हा आताच आलंय आम्ही आताच.
इथलं इथलंच
नाही, तळेगावचे वांगे 20 रुपये पावशेर आहे.
बाजार घेऊन येत जावं वाटतंय बरं का बाजारला.
या ना मग.
माझा व्हिडिओ होईन सगळं होईन. असं होतं की मला उठत नाही मग एवढे वांगी खाऊन काय करू मी, म्हणून
हा का? 20 रुपये पावशेर आहे.
आता असं करू राहिले पावशेर पावशेरचं माप करायचं आहे आता. आत पावचं काय.
हे बा आता जादा झालंय बघ काय कर.
हां तर आणि हे एकत्र एकत्र करते ना असं.
घेते ते एकदा. चालूच राहता.
जरा थोडं जास्त देते तुम्हाला.
हा, चला येऊ ना पुढच्या वेळेस आणखीन येईन ना.
हा.
पाऊस येऊ राहिलाय, पाऊस येऊ राहिलाय, पाऊस येऊ राहिलाय.
1200 रुपये कॅरेट जाते नाशिकला.
हा का?
तिकडं आहे पण आपल्या इथं
ही कसली भाजी हो? चंदन बटवा पण आहे ना याच्यात?
हा.
काय काय आहे ते?
आंबट चुका आहे, पालक आहे, चंदन बाटा आहे.
एकत्र. आणि ती भाजी कशी करायची मग तिन्ही एकत्र असल्यावर? भाजी पण सांगा ना कशी करायची.
चिरायची न उकडायची, अशी पिळायची आणि मग करायची का बरं?
आणि त्याच्यात नाही नाही, युट्यूबला टाकी ते या व्हिडिओ भाजीची रेसिपी सांगा.
काय?
ते सांगा ना मग कशी करायची भाजी.
चिरायची ना, चिरायची.
हा, उकडायची.
आणि अशी पिळून काढायची, पिळून काढायची ना, शेंगदाणे वाटायचे, शेंगदाणे, मीठ, मिरची, लसणाची, जिऱ्याची फोडणी द्यायची.
हा. हा का? छान लागते ना?
ए दर भाजी पैसे लागत तुला.
कशी दिली म्हणते? कशी दिली हो?
10 रुपये.
हा.
10 रुपये.
चला मग आता घेते मग मी. हा, घ्यायचं काही नाही, पण आपल्याला रेसिपी माहिती पाहिजे ना. तिन्ही भाज्या एकत्र आहे ना, बाकीची पालकाची माहिती आहे आपल्याला. पण हे पण सुकी करते ना धर.
मिक्सर राहते. हा, सुकी नाही, पातळ.
पातळ करायचे का? हा, घ्या. बरं जाऊ दे, आपल्याला काय, आपण पाहू. बरं, आता मावशीच्या पद्धतीने आपण भाजी करू बरं का. मावशीने सांगितले ना अगदी तशी करू. मग टायटलही देऊ आपण. मावशीने सांगितली तशी. तुम्ही इथलेच आहे का हो मावशी? हा का?
गावात येणार काय?
मग जत्रेत येते ना, मग जत्रेचे व्हिडिओ येत नाही का? माझे गावातले सगळे व्हिडिओ येतात ना.
आता मोठाल्या फोनवाल्यांका येतं, कोण सांगत?
हम्म, हा?
तुम्हाला ओळखते मी.
हा ना.
ते मंदिरात पण राहत्या, तिला व्हिडिओ काढी.
हा, काढलेत ना किती काय. गाजर पण आले बरं का.
मिरच्या.
हा, नाही नाही ना, मिरच्या आहे ना लय मग भरपूर आहे मिरच्या. पावशेरशिवाय बातच नसते, मग पावशेरच घेऊन आले. मग ते उठत नाही ना मला एकटीला असं. गाजर कसे दिले?
गाजर 20ला अर्धा आहे.
20ला अर्धा का गाजर? चला, आता हे गाजर घेतले, गाजराचा हलवा करायला आपल्याला. लेक कृषीची.
हा.
लेक कृषीची.
लेक कृषीची मराठी का इंग्लिश मधून?
मराठी रे, इंग्लिश नाही. मी इंग्लिशमध्ये बोलली असते.
सर्च करायला.
हा, सर्च करायला मराठीतही कर आणि इंग्लिशातही कर, येईल आपलं. आणि हे कसे दिले म्हटलं?
काय कारले?
हा.
20 रुपये पाव.
20 रुपये पावशेर. आज पावचा आहे का त्याकडं माप?
पाव तर करतो.
मिरची काय दिली हो? हिरवे हिरवे करा.
15. एकच मिनिट हा.
आता माझा तर पूर्ण बाजार झाला, पण आता दाखवायचं तर
अजून काय?
नाही, बस आता बाजार झाला. एवढा उठणार नाही मला आता आठवड्यामध्ये जास्त होईन. बस झाला आपला बाजार हा एवढा.
तुला काय?
पाऊस सुरू झाला. आपला बाजार झालेला आहे आता, तरी पण मी तुम्हाला दाखवते आपल्या सगळ्यांचा बाजार. मला टोटली बाजार दाखवते बरं का. चला, इथं पण बटाटे, इथं इथं इथपर्यंत बाजार भरून राहिलाय सध्या. बाकी नाही तर आहे ना, बाजार कुठं भरतो माहिती आहे का? आपल्या मंदिरासमोर भरतो, पण आता जत्रा आहे त्याच्यामुळं.
हे इथं बाजार आहे. इथं सुद्धा हे उन्हातली वगैरे साळयंत्र, चाकू पण आहे. चाकू केवढे दाखवा बरं, 10चा चाकू. नाही नाही, ते सुरी दाखवा बरं ती. हा, मला वाटलं लाकडी आहे का काय?
नाही, लाकडीच आहे ना.
हा का?
ही 40 वाली आहे.
ही 40 वाली का? खराब नाही होणार का?
नाही, धार पण लावता येते, खराब नाही होणार, काय नाही काय.
धार कशाने लावायची? आता यांचा घ्यायचा नाही बरं का आपल्याला व्हिडिओ. याच्या सांगते <laughs> जीव नाही घ्यायचं. तर ही 40 रुपये. त्यांनी खराब नाही ना होणार खरंच ना?
नाही नाही, खरंच नाही होणार.
मग कशी दिली हो?
हा 60 रुपये.
हो, जत्रेत मग स्वस्त मिळेल. मग आता जत्रा तर आलीच आहे, तुम्ही लय भाव सांगा त्या बो.
काही स्वस्त काहीच नाही भेटणार जत्रेत सुद्धा. मी दर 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 बाजारला आहे मी.
बरं आता ही पाय, ही आपण सुरी घेऊ. तर येतं बरं का, म्हणजे सांडसी वगैरे सुद्धा येतं. पा बरं काय काय येतं विकायला. तर हे केवढेच म्हटले तुम्ही?
60 वाली.
एकच आणलं का बरं?
संपलेत ते, यात्रेमुळे संपून गेले.
हा का? हा, लयच मस्त आहे बरं का.
किती किलो ते?
पण आता तिकडे घेतले मी. हे छान होते, दोडकं भारी होतं तिथं. आता आपला सगळा बाजार झालेला आहे, त्याच्यामुळं आता काय दोडकं वगैरे नको. पण मी आता तुम्हाला सगळं दाखवते इथून तिथं. मग झालं, मग आता जाऊ घरी. चला आता ही पण चाळण घेते आपल्याला याला. दोडके घेतले ना, कसे दिले? 15 का? ते पण घेतलंय मी. घेतलं. हां घेतलं. मग छान आहे, मला वाटलं इथंच घ्यावा, पण आता जाऊ दे, घेतलं मी. मिरची आहे माझ्याकडं. हा गवार कशी दिली मावशी? 30 रुपये. 15 रुपये आत पाव देते का? उरले एवढेच आहे. हा चल, बाजार संपला आहे आणि माझा संपलाय बरं का घ्यायचा. तसा बाजार आहे ना त्या तिथपर्यंत रे, तिथपर्यंत रे बाई इथून दाखवते मी. आणि नंतर आणि बाजार नंतर भरणार आहे आपला. तिकडे जत्रा संपल्या, जत्रा संपली का मग गावरान. आणि ती चपटी चपटी येते ती कसली? हा पण ती जरा द्या मग, द्या आता. हे पावशेर घेते, कारण हे आत पाव घेते, कारण 15 रुपये. टाका टाका टाका. तुम्हाला घ्यायचं घेऊ आता. चला आता बाजार झालाय, आता माझं घेऊन मी चालले. काका वाट पाहत असते ते तिथपर्यंत. खारी वगैरे पण येते बरं का इथं. मी जाते आता तिकडं गाडीकडं, काका आता येते. आता माझ्या आधी झालंय, पण काय करणार आहे, मी बसले व्हिडिओ काढत आणि माझं जास्त बाजार झालंय, पैसे सगळे संपले.
तर मग अजून काय घ्यायचं?
नाही नाही संपले, झाले ना, झाला बाजार.
ते खाऊ घेतलं काही?
काय खाऊ घ्यायचं आता, जाऊ दे.
नाही, हा घे घे.
नाही मला खाऊ घ्यायचा.
नाही घ्यायचं तर बस मग. मला परत येतो.
आता चाललो घरी.
आकाची तयारी चालू बाजार भरायची. चला आता आका एक एक दगड काढते ना, एक एक लावते. मी आली घरी. व्हिडिओच्या नादामध्ये किती बाजार <laughs> भाजीपाला आणून ठेवला मी. बघा एवढा बाजार हा माझा म्हणजे 8 दिवसामध्ये संपवायचं आहे. एवढा बाजार काही लागत नाही मला, पण व्हिडिओच्या नादात ही मिक्स भाजी आहे. चला मंडळींनो, तुम्हाला हा आपला आठवडी बाजार कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. आणि जर कोणी नवीन आलं असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला घ्या आपली काळजी.
बाबू एवढा बाजार, सगळा बाजारपेठ उचलून आणली की काय?
बछड्या एवढा बाजार आणलाय बघ.
अगं तुला फुल आणलं, मला काहीतरी घेऊन यायचं ना खायला निदान. हं?